पुण्यात दहा जणांच्या टोळक्याचा तिघांवर कोयत्याने हल्ला. उपजिल्हाधिकारी स्वाती सूर्यवंशी अखेर गवसल्या. वर्धा पोलिसांनी परभणीतून घेतले ताब्यात, दोन कोटी चौसष्ट लाख रुपयांचा अपहार. शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा शक्तिपीठ रद्द करा, शेतकऱ्यांची सांगली जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार दिवसा वीज, उपमुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. राज्यात नवे संकट, नागपुरात बर्ड फ्लूचा कहर, आठ हजारहून अधिक कोंबड्यांचा झाला मृत्यू. कॉपीमुक्त अभियानाचा बोजवारा. कॉपीमुक्त अभियानाचा बोजवारा. बारावी नंतर आता दहावीच्या पेपरलाही कॉपी बहाद्दरांचा सुळसुळाट, भरारी पथक फक्त नावालाच. मुंबई वडाळा रोडवर पैशाची बॅग खेचण्याचा प्रयत्न फसला, प्रसंगावधानामुळे बचावली नऊ लाखांची रोकड. अमेरिका भागात विद्यार्थ्यांवर अंदाधुंद गोळीबार, आठ जखमी तर एका विद्यार्थ्याची प्रकृती गंभीर. सोलापुरात भरदिवसा दरोडा, चेन स्नॅचिंग, पंजाबचे तिघे चार तासात अटकेत. मंगळवेढा तालुक्यातील खूप मंगळवेढा तालु मंगळवेढा तालुक्यातील खूप मंगळवेढा तालुक्यातील खूपसंगी अंकुश पडवळे पिस्तूल दाखवून मारहाण, सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल.